पाथरी नगर परिषद विरोधात जन आक्रोशाचा विस्फोट. बाबाजानी दुर्राणी मित्रमंडळाचा उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे पाणी टंचाई, कचऱ्याचे ढिगारे, अस्वच्छता, रस्त्यांची दुर्दशा, भ्रष्टाचार, लाभार्थ्यांना मिळणारे हप्ते न मिळणे, खोट्या गुन्ह्यांचा धाक, नियमबाह्य नेमणुका या सर्व अनागोंदी कारभाराच्या विरोधात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली मित्रमंडळाने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मंगळवारी सकाळी 11 वाजता धडक मोर्चा काढला. मोर्चात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला व नगर परिषद प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नागरिकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत स्पष्ट इशारा दिला की जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील आंदोलन अजून तीव्र होईल. या मोर्चादरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात होता. संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेणाऱ्या या आंदोलनामुळे प्रशासनाची झोप उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
भ्रष्ट कारभारच्या विरोधामध्ये आणि नगरपालिकेमध्ये जे मूलभूत नागरिकाची सुविधा आहे त्याच्यावर प्रशासनाचे आणि मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं हे पाथरी शहराला जे 2 कोटीचा स्वच्छता बक्षीस मिळालं आहे, आज पाथरी शहर एक वकांडाचे स्वरूप धारण केलेलं आहे. पाथरी शहरामध्ये घरकुलाचे लोकांना वेळेवर हप्ते मिळत नाही. पाथरी शहरामध्ये लोकांना वेळेवर पाणी मिळत नाही. 10-10 दिवस आड करून पाणी ह्या ठिकाणी येत. कर्मचाऱ्याचे, पाणी पुरवठावाल्याचे 6-6 महिन्यापासून पगारी थकलेले आहे. ते बिचारे काम करायला परेशान आहे. म्हणजे असे मूलभूत जे सुविधा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही विकासाच्या नावाने पाथरी शहरामध्ये कामं चालू आहे, सिमेंटचे रस्ते एकदम बोगस आणि थर्ड क्लास केले, जे इलेक्ट्रिक पोल गावामध्ये उभे केले ते वाऱ्याने पडले. ते पैसे खाण्याचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काही या ठिकाणी म्हणजे शिंदे गटाचे लोक, शिंदे सेनेचे लोक ह्या ठिकाणी हे माध्यमाने करतात. तर ह्याच्या विरोधामध्ये आम्ही आज ह्या ठिकाणी मोर्चा काढून हे प्रशासनाला जागरूक करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मोर्चा पाथरीचे फक्त नागरिक, पाथरी शहराचे, ग्रामीण भागाचा कोणी नाही याच्यात, पण प्रमुख काही लोक होते, यांनी यशस्वीपणे आम्ही लोकशाही मार्गाने मोर्चा काढून या ठिकाणी प्रशासकाला निवेदन दिलं आणि जे मुख्य मागण्या आहेत ते त्यांनी मान्य केले आणि तातडीने घरकुलाचे हप्ते आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता ह्याच्यावर लक्ष देते असं त्यांनी आश्वासन दिलं. एवढंच आजच्या मोर्चेचा उद्देश होता.